नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे, घड्याळात पाहू शकता साडेसहा. ॲक्च्युली माझ्याकडे सव्वा सहा झालेले आहेत, पंधरा मिनटं घड्याळ पुढे आहे. तर anviला पोटात दुखत होतं, त्याच्यामुळे ती रात्रभर झोपलेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्हीही उठून मग म्हटलं आज कामं करून घेऊया. तर सकाळी साडेपाच वाजता आधी मशीन लावून घेतली. इथे मी दा दूध गरम करून ठेवलं anviसाठी, चहा झालेला आहे. आणि अमोलला आज फोडणीचा भात दिलेला डब्याला. इथे गरम पाणी झालेलं आहे. तर आता मी जाते फ्रेश होईल. anviची इथे मस्ती चालूच होती पप्पांसोबत, तिच्या काही काम करून देव देत नव्हती. जेव्हा तिला वॉमिटिंग झाली तेव्हा तिला फ्रेश वाटलं आहे, नाही ते अख्खी रात्र तिने झोपून दिलेली नाही आहे. पहा एक अशी मस्ती चालू आहे तिची. तर इथे माझी आंघोळ झाल्यावर आज होता गुरुवार, त्याच्यामुळे मी सकाळीच पूजा करून घेतलेली आहे. अर्णव अजूनही झोपलेला होता. बाहेरचं अंगण झाडून पाणी मारून घेतलेलं होतं झाडांनाही. ही बघा इथे मस्ती चालूच आहे हिची अजून. तर आज संध्याकाळचा बेत होता वांग बटाटं, आणि माझ्याकडे ना पावटा होता, तर तो पावटा घेतला. वांग बटाट्याची मी भाजी केलेली आहे, सुकी थोडीशी वाटपामध्ये केले. तर एक मध्यम आकाराची मी अशी वांगी बटाटे कापून घेतलेली आणि त्याच आकाराने मी एक चार कांदे घेतले. आपल्या कोकणी माणसांची फेमस भाजी वांग बटाटा. सगळ्यात आधी दोन कांदे घेतलेले, ते जरा कमी वाटले मला, मग मी अजून दोन ॲड केले त्यात. आणि कढईमध्ये तेल टाकून तेल मस्त गरम करून घेतलं. तर तेल गरम झाल्यानंतर मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा तेलात मस्त लालसर असा छान भाजून घेतला.
मी प्रत्येक रस्स्याच्या भाजीत वाटप टाकते. वाटप मी एक आठवड्याचं असं पूर्ण एक आठवड्याचं वाटण मी करून ठेवते जाडं मीठ टाकून, त्याच्यामुळे ते खराब व्हायचं चान्सेस नाही आहे. तर कांदा छान लालसर भाजला गेला आहे. त्याच्यामध्ये मी आपल्या घरातला लाल मसाला टाकला आहे, हळद हिंग टाकून घेतलं आहे आणि हा मालवणी चम मसाला एक चमचा टाकला आहे. त्यात हे वाटप मी जे काढलेलं ते दोन चमचे मी वाटण टाकलेलं आहे. मी वाटण कशी करते सुका खोबऱ्याचं ह्याची व्हिडिओ मी सगळ्यात आधी टाकलेली आहे, ज्यांना पाहायचे ते पाहू शकता. तर वाटप छान तेलामध्ये कांद्यामध्ये फ्राय करून घेतलं आणि हे वांग बटाटं आणि पावट्याचे दाणे त्यात टाकून घेतलेले आहेत. वरतून कोथिंबीर टाकून चवीपुरतं मीठ मी त्यात टाकले आणि झाकण मारून ठेवलेलं आहे. तर दहा ते पंधरा मिनटं भाजी छान वाफवून घ्यायची. तर भाजी तयार आहे. तर भा कमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. शुभरात्री सर्वांना. Thank you.